नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळी विशेष महिनाभर खुसखुशीत राहणारी अगदी मार्केटसारखी साधी शेव कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या शेवचा आवाज तुम्ही ऐका किती खुसखुशीत झालेली आहे. अजिबात तेलकट वगैरे होत नाही. अगदी एक महिना जरी ही शेव तुम्ही ठेवली तरी सुद्धा ही अशीच खुसखुशीत राहते. या शेवमध्ये आपण सोडा वगैरे काहीही वापरलेला नाहीये. भरपूर साऱ्या टिप्ससह रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी शेव बनवण्यासाठी इथे मी एक किलो बेसन घेतलेलं आहे. इथे मी विकतचं बेसन वापरलेलं आहे, तुम्ही घरी दळलेलं बेसन सुद्धा वापरू शकता. फक्त बेसन जे आहे ते बारीक असायला हवं. तर एक किलो बेसनाची आज आपण शेव बनवणार आहे. बघा, संपूर्ण जे बेसन आहे ते मी चाळणीने चाळून घेतलं. आता एक किलो बेसनासाठी इथे शंभर ग्रॅम तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकलं की हे बेसन पीठ आहे याला बाइंडिंग सुद्धा छान येतं भिजवताना आणि शेव सुद्धा छान खमंग लागते. खूप जास्त वापरायचं नाही, फक्त शंभर ग्रॅम वापरलेलं आहे एक किलो बेसनासाठी. आता इथे अर्धा ते पाऊण चमचा हळद टाकून घेतली, दोन चमचे मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मिठाचा वापर इथे करू शकता तुम्ही. आणि त्यानंतर अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. साधी ही शेव आपण बनवतो आहे त्यामुळे बाकी कुठल्याही मसाल्यांचा वापर केलेला नाहीये. जर तुम्हाला यामध्ये ओवा वापरायचा असेल तर थोडासा मिक्सरवरती बारीक करून चाळणीने चाळून घ्यायचा आणि मग यामध्ये तो वापरू शकता. आता इथे शंभर ग्रॅम तेल घेतलेलं आहे. तुम्हाला हा कप थोडासा खाली दिसत असेल कारण यातलं दोन टेबलस्पून तेल मी काढून ठेवलेलं आहे. ते कुठे वापरायचं हे मी समोर सांगणारच आहे. आता हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर या पिठावरती टाकून घ्यायचं आहे. तेल जे आहे ते भरपूर गरम आहे त्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. थोडंसं तेल मिक्स झालं की त्यानंतर मग हाताच्या साहाय्याने या बेसन पिठाला व्यवस्थित चोळून चोळून हे तेल जे आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त तेलाचा इथे वापर करायचा नाही, नाहीतर शेव जी आहे ती तेलकट होऊ शकतात. प्रमाण तुम्हाला लक्षात आलं असेल, एक किलो आपण बेसन घेतलेलं आहे, त्यासाठी शंभर ग्रॅम तांदळाचं पीठ आणि शंभर ग्रॅमच आपल्याला तेल लागणार आहे. बघा, हाताने व्यवस्थित असं चोळून चोळून पिठामध्ये तेल मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता पाणी जे आहे ते अंदाजेच टाकायचं आहे, पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. पीठ मी समोर तुम्हाला सांगणारच आहे कशा पद्धतीचं भिजवायचं आहे ते. तर एकाच वेळी खूप जास्त पाणी नाही टाकून द्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवायचं आहे आपल्याला. तर शेवासाठी पीठ भिजवताना ते थोडंसं सैलसर भिजवायचं. बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही, अशा पद्धतीचं हे पीठ असायला हवं. आता जे दोन टेबलस्पून तेल मी काढून ठेवलं होतं ते आता इथे टाकून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे पीठ आपण जेव्हा साच्यामध्ये टाकू ते साच्याला सुद्धा चिकटणार नाही आणि हाताला सुद्धा चिकटणार नाही.
त्यामुळे इथे हे दोन टेबलस्पून तेल आपल्याला वापरायचं आहे. हे तेल इथे कच्चंच वापरलेलं आहे, याला गरम केलेलं नाहीये. बघा पिठामध्ये तेल व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. शेवासाठीचं पीठ जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आता इथे साचा तयार करून घ्यायचा. आता साच्यामध्ये अशा पद्धतीच्या दोन प्लेट असतात, एक थोडीशी जाडी आहे आणि एक थोडीशी बारीक आहे. तर बारीकवाली इथे मी घेतलेली आहे. तुम्ही जाड शेव तुम्हाला बनवायची असेल तर जाडसुद्धा वापरू शकता. आता साच्याच्या प्लेटला आणि साच्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. जे आपण पीठ भिजवून ठेवलं होतं ते साच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने साच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. खूप जास्त सुद्धा वरपर्यंत पीठ भरायचं नाही, थोडासा साचा खाली ठेवायचा वरून, म्हणजे साच्यामधून शेव जी आहे ती व्यवस्थित पडेल. बघा पीठ साच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता झाकण व्यवस्थित बंद करून घ्यायचं. हे जे पीठ उरलेलं आहे यावरती झाकण ठेवून घ्यायचं आणि साईडला कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. लगेचच आपण शेव बनवून घेऊया. शेव बनवत असताना कढईतलं तेल जे आहे ते मीडियम गरम असायला हवं, खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही. आता अशा पद्धतीने कढईमध्ये शेव टाकून घ्यायची आहे. दोन किंवा तीनच वेळे टाकायचे, खूप जास्त सुद्धा शेव टाकायची नाही, नाहीतर ती व्यवस्थित शिजली जाणार नाही आणि ती लवकर नरम पडेल मग. आता तेलावरचा फेस थोडासा कमी झाला आणि खालच्या साईडने शेव कडक वाटायला लागली की ती पलटवून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित छान खुसखुशीत होईपर्यंत शेव आपल्याला तळून घ्यायची आहे. बघा शेव आपली तयार झालेली आहे. तेल जर एकदम कडकडीत गरम राहिलं तर शेव लगेच लाल होईल, त्यामुळे शेव करत असताना तेल जे आहे ते मीडियमच गरम असायला हवं. तेलामध्ये शेव टाकताना गॅस मोठा ठेवायचा, शेव टाकल्यानंतर गॅस मात्र मीडियम करायचा. बघा पुन्हा एक बॅच मी इथे तळून दाखवते आहे. दोन किंवा तीनच वेळे टाकायचे, खूप जास्त सुद्धा शेव कढईमध्ये टाकायची नाही. शेव तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच त्याला झारा लावायचा नाही, त्यावरचा फेस थोडासा कमी झाला आणि खालच्या बाजूनी शेव थोडीशी कडक वाटायला लागली की नंतर ती पलटवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा हे शेव छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर अगदी एक किलोच्या पिठाची सुद्धा शेव बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट ही शेव तयार होते. बघा दुसरी सुद्धा बॅच इथे तळून झालेली आहे. शेवचा रंग तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. आता याच पद्धतीने संपूर्ण पिठाची शेव इथे मी बनवून घेते. अगदी मार्केटसारखी साधी शेव किंवा तुम्ही याला खारी शेव म्हणू शकता आपली तयार झालेली आहे. या गरमागरम शेवसोबत हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आणि कच्चा कांदा, कांदा आणि मिरचीबरोबर ही शेव अशीच खायला खूप छान लागते. कुठल्याही चाटच्या प्रकारामध्ये ही शेव तुम्ही वापरू शकता किंवा दिवाळीमध्ये चिवड्यावरती घेऊन सुद्धा ही शेव खायला खूप छान लागते. इथे तुम्ही ही शेव बघा, शेवचा आवाज ऐका किती खुसखुशीत झालेली आहे.
अगदी घरातील लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या लोकांपर्यंत कुणीही आरामात खाऊ शकेल इतकी खुसखुशीत ही शेव तयार होते. जेवढं प्रमाण आज व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये दीड किलो शेव आपली तयार होते. शेव छान थंड झाली की त्याला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. एक महिना त्याला काहीही होत नाही, अशीच ती खुसखुशीत राहते. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.